न्यायासाठी लढणाऱ्या दोन निर्दोष पोलीस कर्मचाऱ्यांच्या संघर्षाने प्रशासकीय व्यवस्थेतील ढिसाळपणा आणि पक्षपातीपणा पुन्हा एकदा समोर आलाय. रवींद्र अंबू राठोड आणि प्रशांत कांबळे यांना माननीय न्यायालयाने निर्दोष ठरवले, परंतु पोलीस अधिकारी यांच्यामुळे अद्याप सेवेत पुन्हा स्थापित झाले नाहीयेत. न्यायालयाचा आदेश असतानाही प्रशासनाचे दुर्लक्ष कसे काय, हा प्रश्न उपस्थित होत आहे. जर पोलिसांवरच अन्याय होत असेल तर सामान्य जनतेचे काय, यांसारखे अनेक सवाल इथे उपस्थित केले जात आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नोटबंदीच्या काळात बडतर्फ पोलीस कर्मचारी रवींद्र राठोड आणि प्रशांत कांबळे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. मात्र तपासातील त्रुटींमुळे न्यायालयाने डिसेंबर 2023 मध्ये त्यांना निर्दोष ठरवले.
तर सर, नोटबंदीच्या टायमामध्ये काही ज्या एक मोठी रक्कम जी आहे 2000च्या नोटांची, त्या संदर्भात तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि तो गुन्हा सपशेलपणाने खोटा आहे असंही कळतंय. आणि मग असं असताना सुद्धा उलट त्या याच्यामध्ये तुम्हाला उलट बढती द्यायला पाहिजे होती किंवा तुम्हाला एक रिवॉर्ड किंवा अवॉर्ड द्यायला पाहिजे होता. असं न करता तुमच्यावरतीच गुन्हा दाखल करून तुमच्या आयुष्यातली 7 वर्ष जी आहेत ते आपल्याला एक काळी 7 वर्ष आपल्या आयुष्यातली गेलेली आहेत. तर या संदर्भात आपण पूर्ण खुलासा आज मीडियासमोर काय कराल?
साहेब नमस्कार, माझं नाव रवींद्र अंबू राठोड. <clears throat> मी रायगड पोलीस दलात 2002 साली भरती आलो. 17 वर्ष प्रामाणिकपणे ड्युटी केली. गुन्हा घडला त्यावेळी मी पोलीस हवालदार म्हणून पोलीस मुख्यालय येथे ड्युटीला होतो. साहेब, 6 जानेवारी 2017 रोजी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी तपासी अधिकारी आणि प्रमोद अशोक बडाख यांनी षडयंत्र रचून आमच्यावर गुन्हा दाखल केला. नोटबंदीच्या काळात नवीन नोटांचा 40 लाख रुपयांचा आमच्यावर गुन्हा दाखल केला. तपासी अधिकारी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी आणि प्रमोद अशोक बडाख यांनी फिर्यादीची काही एक चौकशी न करता नोटबंदीच्या काळात भारतामध्ये नोटबंदी असताना एक एक रुपयासाठी जनता तरसली असताना फिर्यादीने नवीन नोटा आणल्या कुठून ही चौकशी होणे गरजेचे असताना त्यांनी काही चौकशी न करता माझ्यावर आणि 3 पोलीस, रायगड जिल्ह्यातील 3 पोलीस कर्मचारी यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक सुवेश हक साहेब बदलून जायची वेळ आणि नवीन पोलीस साहेब श्री पारसकर साहेब यांनी रायगडचा कारभार स्वीकारण्याच्या मधल्या वेळेत यांनी गुन्हा दाखल केला. फिर्यादी जर नवीन नोटांचा गुन्हा दाखल करतोय तर त्यांनी नवीन नोटा आणल्या कुठून नोटबंदीच्या काळात, त्याच्या घरात पैसे म्हणजे मशीन आहे का, हे असे त्याला चौकशी करायचं सोडून त्यांनी न नोटीस बजावता, न काही करता, न चौकशी करता आम्हाला फक्त बोलवलं की काहीतरी तपासासाठी काम आहे, तुमचा सल्ला पाहिजे असं म्हणून डायरेक्ट आम्हाला रात्री 2 वाजता गुन्हा दाखल करून आमच्या आतमध्ये टाकलं साहेब. तपास दरम्यान यांनी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी आणि प्रमोद अशोक बडाख यांनी खोटे नोंदी घेतल्या स्टेशन डायरीच्या, खोटा CDR बनवला.
से रिपोर्ट पाठवला हायकोर्टात खोटा, असं भरपूर खोटं काम केलंय. ते सगळे कागदपत्री पुरावे माझ्याकडे आहेत आणि ह्या प्रकारात सदर <clears throat> सत्यता ही सगळे जनतेसमोर आणि पत्रकारांसमोर यावी अशी माझी इच्छा आहे.
ज्या संदर्भात मध्ये त्या नोटांसंदर्भात आपल्यावरती जो गुन्हा झाला त्या नोटांची एकूण संख्या किती होती, ते किती करोडमध्ये होते, लाखामध्ये होते आणि ती व्यक्ती कोण होते ज्यांच्याकडे हे पैसे सापडलेले आहेत, म्हणजे ज्यांनी भेटले ते?
साहेब, सुरेंद्र लाभशंकर दडिया, विमल मोफत, विमल पटेल आणि तिसरा व्यक्ती होता विकास सिंग. विकास परेश सिंग.
हे व्यक्ती कुठूनचे होते, रायगड जिल्ह्यातले होते की?
हे पालघर जिल्ह्यातून आलेले आणि आम्हाला इन्फॉर्मेशन भेटलेली की असे असे नोटबंदीच्या काळात कोणतरी पैसे घेऊन नवीन नोटा बदलण्यासाठी येतोय. तर आता भारतामध्ये नोटबंदी असल्यामुळं आम्हाला तर त्या गोष्टीचं काय कल्पना नव्हती की नक्की पैसे येतील की नाही. आता पोलीस प्रशासन आणि पोलीस कर्मचारी प्रत्येक आपल्या इन्फॉर्मेशनवरच काम करतो साहेब, की आपल्या राज्यात आपल्या एरियामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहावी. त्यामुळे अशी खबरा आल्या का लगेच पोलिसांना तत्पर राहायला लागतो. अशी खबर आली तेव्हा मी वनकोटी साहेबांच्या रायटरला पण फोन केलेला, त्यांच्या LCB कर्मचाऱ्यांना पण खबर दिलेली, हेडक्वार्टरच्या मुख्यालयातले लोकांना पण खबर दिलेली. जर पोलिसांना दरोडाच टाकायचा असता तर एवढ्या जणांना फोन केला असता का? गुन्हेगार कधी फोन करून गुन्हा करत नाही, पण ह्यांनी मला रिवॉर्ड द्यायला पाहिजे, माझा सन्मान केला पाहिजे. परंतु जितेंद्र बोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बडांनी त्या भ्रष्टाचारी माणसाला वाचवण्यासाठी एक सच्चा देशभक्त आणि प्रामाणिक लोकांवर गुन्हे दाखल केले. मी आणि माझ्यासोबत 3 पोलीस कर्मचारी प्रशांत अशोक कांबळे आणि दोघं जण अजून आहेत, असं 4 पोलिसांना आम्हाला खोटा गुन्हा दाखल केला. 2 इंजिनियर पोरं आहेत, 2 सिव्हिलियन पोरं आहेत, एक लेडीज आहे, सगळे सुशिक्षित आहे. तुम्ही पूर्व इतिहास पण पाहू शकता, यांच्यावर एक कधीच गुन्हा दाखल झाले नाही. ते इंजिनियर पोरांनी कधी पोलीस स्टेशनची पायरी चढली नाही, त्यांच्यावर एवढा गंभीर गुन्हा दाखल केला. साहेब, त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या फ्युचरचा विचार केला पाहिजे. आमचे वडील पण पोलीस खात्यात होते, त्यांनी पैशासाठी किंवा आम्ही पैशासाठी कुठल्या निर्दोष लोकांना खोट्या गुन्ह्यात गुंतवलं नाही. तर प्रत्येक अधिकाऱ्याला माझं असं सांगणं आहे की तुम्ही उद्देश बघा, गुन्ह्यांचं स्वरूप बघा. का यदा कदाचित काय काय लोक खोटे गुन्हे पण दाखल होतात, त्यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे साहेब. परंतु जितेंद्र बोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बडांनी एका भ्रष्टाचारी माणसाला वाचवण्यासाठी प्रामाणिक लोकांचा कुटुंब उद्ध्वस्त केला साहेब. आमचं आणि माझ्यासोबत जे लोक आहेत ते साहेब, जर 26 जानेवारी 2024 ह्या दरम्यान जर प्रशासनाने कुठला निर्णय घेतला नाही ह्या भ्रष्टाचारी लोकांवर, तर मग आम्हाला शेवटचं पाऊल आम्हाला आत्मदहन करायला लागेल. तर माझी अशी विनंती आहे पोलीस प्रशासनाला आणि न्यायव्यवस्थेला की तुम्ही या भ्रष्टाचारी लोकांवर लवकरात लवकर गुन्हा दाखल करावे आणि ह्या प्रकरणाचा ह्या प्रकरणाचा जो गांभीर्य आहे आणि जी सत्यता आहे ती जनतेसमोर आणि सगळ्यांसमोर येऊ द्यावी. मी नाव न घेता साहेब सांगतो तुम्हाला, ह्या प्रकरणात भरपूर पैशांचा व्यवहार केला असेल हा प्रकरण झाकण्यासाठी, दाबण्यासाठी. आणि ह्यात कोण कोण आहे, काय काय ते माझं मी तर बोलू शकत नाही, मी छोटा माणूस आहे. आपण न्यायव्यवस्था, पोलीस प्रशासन, विधिमंडळ, न्यायविधिमंडळ यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आणि आपल्या देशातील प्रामाणिक लोकांनी एकत्र येऊन ह्या प्रकरणाचा तपास करावा अशी माझी विनंती आहे साहेब आपल्याला.
साहेब, तुम्हाला निर्दोष कोर्टाने जे न्यायालयाने आपल्याला निर्दोष साबित केलं, आपल्याला निर्दोष सोडण्यात आलेलं आहे, मग त्याच्यानंतर आपल्याला वास्तविक पाहता ड्युटीवरती पुन्हा आपल्याला रुजू करून घ्यायला पाहिजे होतं.
साहेब, 14/12/2024 रोजी 14/12/2023 रोजी आम्हाला न्यायालयाने अलिबाग सेशन कोर्टाने निर्दोष मुक्तता केली साहेब. त्यानंतर 3 महिन्याच्या आतमध्ये 4 मधील 2 पोलिसांना पोलीस प्रशासनाने हजर केले आहे. परंतु मी रवींद्र अंबू राठोड आणि प्रशांत अशोक कांबळेला 1 वर्ष होत आला तरी अजून खात्यामध्ये जॉईन नाही केले. तर एक तर आम्ही 7 वर्ष त्रास भोगून आलेलो आहे साहेब, आणि बाहेर येऊन पण हे आम्हाला त्रास देत आहेत. म्हणजे सगळ्या प्रशासनावर मी आरोप नाही घेत, पण प्रशासनामध्ये जे भ्रष्टाचारी आणि घाणेरडे लोक बसलेले आहेत साहेब, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे साहेब. नाही ते असे खोटे गुन्हे भरपूर दाखल होतील आणि पोलीस प्रशासनाचं नाव खराब होईल साहेब. मी मनापासून माझ्या पोलीस प्रशासन आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांचे सन्मान करतो, त्यांचा आदर करतो. मी माझ्या न्यायव्यवस्थेचा पण मी सन्मान करतो, आदर करतो. मी आजपर्यंत 7 वर्ष फक्त केवळ अन्याय सहन केला आणि येऊन बाहेर पण येऊन मी अन्याय सहन केला केवळ न्यायव्यवस्थेसाठी आणि पोलीस प्रशासनासाठी, की माझ्या पोलीस प्रशासनाची आणि न्यायपालिकेची पवित्र प्रतिमा जनमानसात <clears throat> धुमीळ नको व्हायला, ह्या कारणासाठीच मी अजूनपर्यंत गप्प बसलो. पण जर माझा नोकरीचा आणि माझ्या कुटुंबाचा जर प्रश्न येत असेल, हे जर आम्हाला रस्त्यावर जाणार असेल, तर मग यांनी केलेल्या चुकीच्या कामाचा उलगडा ह्या जनतेसमोर झालाच पाहिजे साहेब. त्यामुळे मी हा शेवटची भूमिका साहेब तुमच्यासमोर घेतलेली आहे.
तर प्रकरण हे फार मोठं प्रकरण आहे, छोटं प्रकरण नाही. आणि असं असताना सुद्धा इतकी वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा आज आम्हाला सुद्धा मीडियाला आज माहिती पडते. आजपर्यंत ही एवढं मोठं प्रकरण का दाबलं गेलं, का कुठच्या वृत्तपत्रामध्ये, कुठच्या वृत्तवाहिनीवरती का हे प्रकरण उचललं गेलं नाही?
साहेब, एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे साहेब. एवढा गंभीर प्रकरण होऊन आपल्या देशातील प्रामाणिक आणि निर्दोष पोलिसांवर जर गुन्हा दाखल होत असेल नवीन नोटांचा, तरी मग पत्रकार परिषद जर गप्पा आहे तर मी माझ्या पत्रकार बांधवांना एवढंच सांगतो की तुम्ही सत्याच्या समोर म्हणजे सत्याच्या पाठी ठामपणे उभे राहा. ही खबर बातमी यायलाच पाहिजे होती साहेब, परंतु जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी असं म्हणतात, मी म्हणजे एकदम कन्फर्म नाही सांगू शकत, पण वनकोटी जिथं जातो तिथं सगळं मॅनेज करतो मीडियाला. त्यामुळे त्यांची कुठलीही वादग्रस्त प्रकरण, कुठलंही वादग्रस्त प्रकरण तो मीडियामध्ये येऊ देत नाही, वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत येऊ देत नाही. साहेब, थोडा या विषयाला भटकून बोलतो. <clears throat> 2014-15मध्ये जेव्हा ते LCBला येऊन बसले तेव्हा सुरभी ज्वेलर्स पोयनाडमध्ये इथं दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता. भर म्हणजे संध्याकाळच्या टायमाला सुरभी ज्वेलर्सवर दरोडा पडला. त्या दरोड्यामध्ये जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी एक सिनियर PI यांचा ड्रायव्हर मुख्य गुन्हेगार, हे सगळ्या पोलिसांना माहिती आहे साहेब. जर एखाद्या पोलीस अधीक्षक, आपला पोलीस अधिकारी PI ह्यांच्या साहेबांचा जर ड्रायव्हर सगळ्यात गुन्हेगार असू शकतो, मग हे PI Jitendra Bottappa Vankoti साहेब कुठल्या ह्याचे असतील साहेब, आपण विचार करा. तर ही बातमी तुम्ही झाकून का ठेवली साहेब, ते माझ्यापेक्षा तुम्ही जास्त ह्या विषयाला उलगडू शकता. त्यामुळे तुम्हीच प्रसार माध्यमाला विचारा की बाबा ही आतापर्यंत बातमी झाकून का ठेवली? एवढा अन्याय होऊन सुद्धा माझे घरातले पण इथं मंडळी उभी आहेत. माझे घरातले आम्हाला जेव्हा 7 वर्ष आतमध्ये ठेवलेलं तेव्हा माझ्या घरातले बिचारे 2-3 पत्रकार माहिती देण्यासाठी गेले, पण अजिबात पत्रकारांनी त्यांना दाद दिली नाही साहेब. तर न्याय मागायला समजा पोलीस प्रशासन जरी 1-2 अधिकारी त्यांनी बसवले असतील तिथून न्याय मिळत नव्हतं म्हणून प्रसार माध्यमात गेले. साहेब, आपल्या देशाचे 4 आधारस्तंभ आहेत, पोलीस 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 प्रशासन, जेल प्रशासन, न्यायविधी मंडळ, विधिमंडळ आणि प्रसार माध्यम. यातली मुख्य स्तंभ म्हणजे आपली न्यायपालिका आहे, प्रसार माध्यम आहे. तुम्ही प्रत्येक गोष्ट खरी जनतेसमोर यावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. नाहीतर जर सत्यता दडवण्यात आली तर साहेब हे भ्रष्टाचारी लोक ना या देशाला विकून खातील साहेब.
तर साहेब, आत्ताचे जे पोलीस अधीक्षक आहेत रायगडचे घारगे साहेब, यांच्याशी आपलं काय बोलणं झालेलं आहे या विषयावरती?
साहेब त्यांचा तर या गुन्ह्याशी काही संबंध नाही, पण माझी अशी विनंती आहे माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, आपण एवढा सिनियर पदावर बसता एक प्रतिष्ठित अधिकारी म्हणून, तर फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सत्यता आणि निर्दोष लोकांना न्याय देण्याला बसवता.
संबंध नाहीये.
जर सत्यता तुमच्या समोर असताना तुम्ही का विलंब लावताय जितेंद्र बोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बडाकवर गुन्हा दाखल करणार? बाकी माझ्या विरोध, मला लोकांच्या विरोधात काही तक्रार द्यायची नाहीये. एक फिर्यादी साहेब आणि फिर्यादीसोबत आलेले 2 माणसं यांनी खोटी खबर दिली आणि जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी PI साहेब आणि API Pramod Ashok Badak ह्यांच्या विरुद्ध मला तक्रार द्यायची आहे साहेब. आणि जर पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्थेला वाटत असेल की बाकीच्या लोकांवर गुन्हा दाखल करावा की नाही, तो साहेब त्यांचा प्रश्न आहे. पण माझी तक्रार ह्या दोघांविरुद्ध आणि फिर्यादी विरुद्ध आहे, ह्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे साहेब.
तर एकंदरीत आता आपण 26 जानेवारीला आत्मदहनाचा जसं म्हणालेला आहात तो आपला निर्णय म्हणजे पक्का आहे की जर यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाही ते येत्या 26 जानेवारीला आपण आत्मदहन करणार.
साहेब, मी असा लेटर सगळ्या भारतामध्ये आणि प्रतिष्ठित व्यक्तींना पाठवून दिलेला आहे. मी रवींद्र आंबू राठोड आणि माझ्यासोबत अजून 2 कर्मचारी आहेत, ते पण तुम्हाला का मुलाखत देतीलच.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्यावर अन्याय झालेला आहे, आम्हाला न्याय हवा आहे साहेब. तर न्याय अशा प्रकारे पाहिजे साहेब की ह्या ज्यांनी ज्यांनी गुन्हे खोटे दाखल केलेत, ज्यांनी ज्यांनी भारतीय संविधानाचा आणि कायद्याचा नियम मोडलेला आहे आणि आम्ही पुरावे पण दिलेले आहेत, तर त्या आबळ यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि आम्हाला न्याय देऊन आम्हाला पोलीस प्रशासनात पुन्हा हजर करावे. मी माझ्या देशाला, माझ्या पत्रकार बंधू भगिनींना आणि माझ्या पोलीस प्रशासन, जेल प्रशासन, न्यायविधिमंडळ आणि विधिमंडळाला एकच प्रार्थना करतो माझ्या देशांना, देशातील देशवासियांना की आपल्या देशाला आणि आपल्या पोलीस प्रशासनाला एक प्रामाणिक आणि देशभक्त पुरुषाची गरज आहे. या अशा भ्रष्टाचारी लोकांची साहेब गरज नाही आहे आपल्या देशाला. तर माझी एक विनंती आहे की आपण एक निर्दोष पोलिसांना न्याय देऊन या जे जे भ्रष्टाचारी आणि जे जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, हीच माझी विनंती आहे. आणि अजिबात क्षमा माफी यांना देऊ नका, कारण यांनी पोलीस प्रशासनाची बदनामी केली आहे, न्यायव्यवस्थेची पवित्र प्रतिमा यांनी धुळीस मिळवली आहे साहेब. यांनी न्यायव्यवस्थेत जर खोटा से रिपोर्ट पाठवून देत असतील म्हणजे किती मोठा प्रकार होत असेल साहेब. सगळीकडे भ्रष्टाचार चालेल चालेल नाही चालणार, पण न्यायव्यवस्थेत भ्रष्टाचार नसावा साहेब. कारण आपल्या देशाचा मुख्य आधारस्तंभ न्यायव्यवस्था आहे आणि जर न्यायव्यवस्थेत जर चुकीचं काम होत असेल तर न्याय मिळण्याची अपेक्षा सर्वसामान्य माणूस कोणाकडून करणार? आणि मी माझ्या मंत्री महोदयांना पण बोलतो की तुम्ही पण गप्प नका राहू. राज ठाकरे तर दरवेळी पोलिसांच्या मदतीला येतात धावत. आम्ही पण त्यांना प्रार्थना करतो की राज साहेब आमच्यावर एवढा अन्याय होतोय, आपण स्वतः यात पुढाकार घ्या. आणि <clears throat> जेव्हा आमच्यावर गुन्हा दाखल झाला तेव्हा कोण अधिकारी होता, <clears throat> गृहमंत्री साहेब कोण होते, मुख्यमंत्री साहेब कोण होते? वनकोटी साहेब स्वतः बोलतायत की वरून आम्हाला आदेश आलाय. आता वरून कोणता आदेश आलाय ते तुम्ही साहेब त्यांच्याकडून विचारून घ्या. म्हणून साहेब हा खोटा गुन्हा तुम्ही नका दाखल करू, असा तर काही प्रकार झालेलाच नाही. तो बोलतो आम्हाला वरून आदेश आलाय. म्हणून साहेब खोटं आहे सगळं, खोटं काम करायला आणि खोटं गुन्हा दाखल करायला तुम्हाला कोणी आदेश दिला वरून? तर तुम्ही ह्याचीच विचार करा की वनकोटी साहेबांना कोणी आदेश दिला? कारण SP साहेब नसताना यांनी गुन्हा दाखल केला तर आदेश द्यायचा प्रश्न कोण आहे? कोण आहे तो मोठा आहे ना वाचवणारा माणूस साहेब? की एवढं चुकीचं काम करून, संविधान तोडून, खोटं काम करून जरी अजून पण खात्यात आहेत आणि एक निर्दोष पोलीस खात्याच्या बाहेर आहे, म्हणजे यांच्यावर कोणतरी भ्रष्टाचारी मोठ्या माणसाचा हात आहे साहेब. आणि साहेब माझी एक विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्रात सर्व पत्रकार बांधवांना एकत्र घेऊन या. माझ्याकडे जे जे पुरावे आहेत ते मी इन कॅमेरामध्येच देईल. आणि माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे, जेही माझं स्टेटमेंट घेणार किंवा कुठली जबानी घेणार ती इन कॅमेरामध्ये घ्यावी अशी माझी विनंती आहे साहेब.
तर कांबळे साहेब, येत्या 26 जानेवारीला या साहेबांसोबत आपण देखील आत्मदहन करणार आहात असं सांगितलेलं आहे, तर आपण देखील त्या निर्णयावरती ठाम आहात का?
नमस्कार, माझं नाव प्रशांत अशोक कांबळे. मी 2007 साली रायगड पोलीस दलात भरती झालो. मी आता सध्या पोलीस नाईक या पदावरती कार्यरत होतो. आमच्यावरती अलिबाग पोलीस स्टेशन CR number 2017मध्ये गुन्हा दाखल झाला होता नोटबंदीच्या कालावधीत. तर पूर्ण माहिती आपल्या राठोड साहेबांनी दिलेलीच आहे. तर आम्ही आमच्या वरिष्ठांना अर्ज केला होता हजर करून घेण्यासाठी आम्हाला खात्यामध्ये, कारण की आम्हाला कोर्टाने संपूर्णपणे या केसमधून एकही दोषारोप आमच्यावरती फिट बसलेला नाही आणि आम्हाला निर्दोष मुक्तता केलेली आहे. तर आम्ही साहेबांना, आमच्या वरिष्ठांना त्यांचा मान सन्मान ठेवून अर्ज केला होता, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर कर्त्यावरती हजर करून घेतील. तर वरिष्ठांनी आमच्या या खटल्यातील 2 पोलिसांना हजर केले आणि आम्हाला साहेब तुम्हाला हजर करून घेण्यात येईल, हजर करून घेण्यात येईल. आम्ही गेले 6 महिने येऊन जाऊन तिथं फेऱ्या मारतोय साहेब, पण काही प्रत्युत्तर तिथल्या ऑफिस स्टाफकडून सुद्धा नाही आणि वरिष्ठांकडून सुद्धा नाही. मग आम्ही साहेब आता आमची मानसिक स्थिती आणि कुटुंबाची आर्थिक स्थिती पूर्णपणे खालावलेली आहे साहेब.
त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला. आर्थिक स्थिती
तर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही ज्या प्रकारे 26 जानेवारी तर 26 जानेवारीला आत्मदहन करणार आहोत, कारण की आमच्याकडे शेवटचा पर्यायच नाही. जर आमच्या ज्या मागण्या आहेत या पूर्ण होत नसतील शासनाकडून, आम्हाला न्याय मिळाला नाही तर शेवटी आम्हाला शेवटचा पर्याय तोच आहे आणि आम्ही या आमच्या निर्णयावरती ठाम आहोत, जेणेकरून आम्हाला आपण आपले पत्रकार बंधू बांधव आम्हाला सहकार्य करावं हीच आपल्याकडे विनंती आहे.
न्याय पाहिजे साहेब आम्हाला, न्याय.
अजून एक प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमची देखील बँक अकाउंट अद्याप सील आहेत का?
सर, माझं बँक अकाउंट जेव्हा अरेस्ट होतो आम्ही त्यानंतर सील केलं होतं आणि त्यानंतर आम्ही कोर्टात अर्ज केला, विनंती अर्ज केला.
तेव्हा सील होते
त्यानंतर जवळजवळ 2-2.5 वर्षानंतर बँक अकाउंट आमचा म्हणजे न्यायालयाच्या आदेशाने सील तोडण्यात आला साहेब.
साहेब. आमचे मोबाईल, आमचा वॉलेट आणि काही सामान, माझी आमची ज्या जप्त करण्यात आलेल्या होत्या ते अजून साहेब आमच्या ताब्यात दिलेले नाही. कोर्टाचा आदेश झालेला आहे की जो मुद्देमाल पोलिसांनी तपासात अंतर्गत हस्तगत केला होता ते त्यांच्या ताब्यात देऊन यायचा, पण त्या अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही साहेब.
तुम्हाला दोघांनी माझा एक प्रश्न आहे की जर आयजींसमोर किंवा गृहमंत्र्यांसमोर पुन्हा एकदा तुम्हाला तुमची बाजू मांडावी लागली आणि त्यामध्ये खरोखर तुम्ही पूर्णपणाने निर्दोष आहात आणि तुम्ही ज्यांच्यावरती म्हणजे वनकोटी साहेबांवरती गुन्हा दाखल करावा अशी जी तुमची मागणी देखील आहे, मग या संदर्भामध्ये वनकोटी साहेब हे निर्दोष आहेत, तुमच्यावरती गुन्हे दाखल खोटे केलेले आहेत, याच्या संदर्भात काही ठोस असे पुरावे तुमच्याकडे आहेत का की जे तुम्हाला सादर करता येतील?
साहेब, तपासा अंतर्गत यांनी काय काय चुक्या केल्या आहेत आणि किती खोटं काम केलं याचे ठोस पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते पुरावे आम्ही न्यायपालिकेसमोर, मीडियासमोर आणि जनतेसमोर इन कॅमेऱ्यामध्ये देण्याची आमची इच्छा आहे.
यापूर्वी साहेब आम्ही हायकोर्टाला दिले होते पुरावे.
जर साहेबांची इच्छा असेल, माझ्या पोलीस प्रशासनाची इच्छा असेल की हे पुरावे येऊ द्या जनतेसमोर बाहेर, तर आम्ही द्यायला तयार आहोत साहेब.
तुम्ही काहीतरी बोलू.
यापूर्वी सर आम्ही जेव्हा न्याय या कारागृहात असताना या संदर्भात आम्ही ही सदर बाब जी आहे, आमच्याकडे जे पुरावे आहेत ती न्यायालयाच्या निदर्शन आणून दिली, तरीसुद्धा साहेब या प्रकरणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं साहेब.
दुर्लक्ष केलं साहेब. न्यायव्यवस्थेने पण यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही साहेब.
न्यायव्यवस्थेवरती सुद्धा वरिष्ठांचा या गुन्ह्यात जे जे आहेत षडयंत्रात सामील
त्यांचे धागेदोरे तिथपर्यंत पोहोचले साहेब,
त्यांचा दबाव असल्यामुळे न्यायालयाने सुद्धा आम्हाला जवळजवळ 7 वर्ष या खटल्यात बेल होणार असून सुद्धा बेल दिल्या नाही.
दिले नाही साहेब.
एकही पुरावा आमच्या विरुद्ध नसताना जाणून म्हणून साहेब सर्वसामान्य कर्मचाऱ्याला कसं दाबता येईल ते पूर्णपणे यांनी आमच्यावरती पूर्ण ताकद लावून साहेब आम्हाला 7 वर्ष पूर्ण आत ठेवले.
उत्तम उदाहरण दिलेलं आहे साहेब यांनी.
आणि आता आम्ही आलो, आता सुटलो होतो वरिष्ठांकडे, आम्हाला हजर घेऊन हातपाय पडून विनंती अर्ज करून सुद्धा साहेब आम्हाला न्याय देत नाही.
साहेब, आम्ही अन्यायाविरुद्ध आवाज उठवला, यांचा खोटा कारभार न्यायपालिकेसमोर, पोलीस प्रशासनासमोर पुराव्यानिशी सादर केला, ह्याचाच राग हे आमच्यासोबत काढत आहेत साहेब.
बरं, आता 7 वर्ष झाली या सर्व प्रकरणामध्ये आणि आपण आपल्या नोकरीपासून वंचित आहात. मग तुमचं आता उदरनिर्वाहाचं काय कसं काय चाललंय, म्हणजे कसं साधत आहे?
साहेब, असा आता आमच्या वडिलांची कृपा आहे तर इकडून तिकडून वडील मदत करतात, भाऊ बहीण, पण ते पण काही काळापुरतंच आहे साहेब. त्यांची पण फॅमिली आहे, त्यांचं पण कुटुंब आहे, ते किती मदत करणार साहेब. आता एक वर्ष होत आला,
साहेब आर्थिक परिस्थिती आज खूप कमकुवत झालेली आहे.
आर्थिक परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे साहेब का यांनी आम्हाला पूर्ण खाली दाबून टाकलेलं साहेब. आम्ही फंड काढण्यासाठी पण आम्ही गेलो की आमचा जो 17 वर्षाचा पगार जमा आहे तो आम्हाला मिळण्यात यावा, परंतु ती बोलते, क्लार्क बोलले की प्रोसिजर आहे, तुम्ही SP साहेबांकडे जावं लागेल. आम्ही मग क्लार्क साहेबांकडे पण गेलो, क्लार्क साहेब बोलले की तुम्हाला पहिले खात्यामध्ये यायला लागेल, त्यानंतर ते पैसे रिलीज होतील. साहेब, जर यांनी आम्हाला 2-4 वर्ष खात्यामध्ये जमा आम्हाला जॉईनच नाही केलं तर मग परिस्थिती अजूनच बिकट होईल साहेब.